नमस्कार गेल्या बऱ्याच वेळापासून सर्वजण प्रतीक्षेमध्ये आहात काय विषय हा सुजाराम चोळ सुजाराम सुळं की याचा संपूर्ण आहे त्याच्या मिसेस आहे त्याची मुलं यांनी गेल्या सहा वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी हे दुकान घेतलं त्या दुकानाच्या वरती बरोबर जो दुकानाच्या वरती जो परत फ्लॅट दिसतो छोटासा या दुकानाबरोबर हा एक छोटासा फ्लॅट गेल्या सहा वर्षापूर्वी यांनी इथं आले आणि अठ्ठावीस लाख अठ्ठावीस अठ्ठावीस लाख रुपयाला यांनी हा फ्लॅट घेतला आणि हे दुकान घेतलं परंतु इतक्या दिवसापासून यांचा वापर तिथे फॅमिलीमध्ये त्यांचा वापर चालू आहे आतमध्ये त्यांचं सामान आहे टीपी कपाट आहे बेड आहे आणि यांना अचानक गेल्या चार सहा महिन्यापूर्वी आता आपण जर सगळी ही बिल्डिंग पाहिली कधी एकंदर सगळी बिल्डिंग बघायची ही सगळी बिल्डिंग पाहिल्यानंतर लक्षात काय येतं की हे एकच आहे आणि एक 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 हे एकच आहे हे बांधकाम पण एकाच वेळेस झाले परंतु ज्यांनी सोळंकीला हे विकलं त्यानी शेजारचं बांधकाम चालू झालं शेजारच्या बांधकाम चालू झाल्यानंतर ना ज्यांनी सोळंकीला विकलं होतं त्यांनी ह्या संबंधित जागा मालकाला स्लॅब एकत्र टाकण्यासाठी पाच लाख रुपये दिले असं त्याचं म्हणणं आहे आणि सोळंकीकडनं वरचं खालचं ऐसा बोध केली आहे ना पुरा खालचं आणि वरच मिळून दोनशे दोनशे उपसो का चार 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 का असं चारशे चारशे फोटाचे मिळून अठ्ठावीस लाख रुपये ह्याच्याकडनं घेतले आणि एवढं सगळं झालं आता चार वर्षापासून वापर येतो चार जणचे तिकडं वगैरे ते चार वर्षापासून हे लोक तिकडं राहतात आणि मागच्या सहा महिन्यापूर्वी हे जे काय बाजूचा माल आहे ह्या बाजूच्या मालकाने याचा जो घराचा दरवाजा जो इकडे आतमध्ये तो दरवाजाला डायरेक्ट वीड बांधकाम करून दरवाजा बंद करून टाकला पाच सहा महिन्यापासून ही दोघंही फॅमिली गेल्या तीन चार महिन्यापासून माझ्याकडे येतात मी याच्यामध्ये जो ह्यांना विकलेला माल आहे त्याच्याबरोबर कॉम्प्रोमाइजला न बसवले ह्या ज्या बिल्डिंगचा माल आहे त्याच्याबरोबर कॉम्प्रमाइज बसवलं कारण मला जे या ठिकाणी समृद्दर्शी दिसतंय किंवा या लोकांनी जे सांगितलं तो तर आहे दोन्हीमध्ये कारण त्याला दुसरीकडे कुठंच येणं नाही गेल्या चार वर्षापासून त्यांचं जाणं येणं तिथं चालू आहे ती लोकं तिकडं होती आहेत परंतु सहा महिन्यापासून त्यांचं जाणं येणं बंद करून टाकलं संबंधित जो इथला ह्या पाडचा जो जागा मालक होता या जागा मालकाने ती जागा डायरेक्ट विकून टाकली आणि गावाला आता ही जागा विकल्यानंतर तर त्यांनी तिचा जो मालक आहे या मालकाला सांगितलं की हा रस्ता माझा एकट्याच आहे जो की ह्याचा एकट्याच नाही आहे हे सगळी गेम माझ्या पूर्णपणे लक्षात आली म्हणून मी दोन महिन्यापूर्वी यांना सगळ्यांना बसवलं ते भाभी माझ्याकडे आले भाभीने मला या सगळ्या गोष्टी सांगितल्या भाभी बाकीचा जो विषय आहे त्याच्यामध्ये भाभी सांगते की हमारे साथ इतने साल से इसने फसवागिरी की है हमारे साथ ये कर रहा है पैसा ले लिया हमको आने जाने को रास्ता भी नहीं दे रहा है तो बाबू ने बोला तो मैं सब सही करूँगा तो भी वो आगे के मालिक ने हमारे को वापस कोई जवाब नहीं दे रहा फोन पे बात नहीं कर रहा फिर तो अभी हम बाबू के पास वापस आए और बाबू अभी हमारे साथ सही करेंगे इतना हमको विश्वास है हमारे पास बाबू हमारे सब सही करेंगे तो आगे वाला ने हमको पूरा फसा दिया था हम चार छः साल पूरा, से पूरा उसकी वजह से पूरा टेंशन में आ गए थे ये संपूर्ण फैमिली गेल्या सहा महिन्यापासून टेन्शनमध्ये आहे म्हणून मी तरीसुद्धा हा सगळा विषय मिटवायचा त्यांनी ज्यांना अठ्ठावीस लाखामध्ये हे सगळं विकलं त्याला यांच्यासमोर बसवलं त्याला सांगितलं त्याला दोन महिन्याचा मी टाईम दिला कारण त्यावेळेस भाभी मला बोलली की ऐसं करू हे बहुत बेमबाग मी टेन्शन हो रहा आहे आमदो दोनों को आमने जिथले मी दे अठ्ठावीस लाख दे कर तो अठ्ठावीस लाख दे तो आम्ही पुरात छोडते जाते दुकान पण आणि पण एवढं सगळं ते तयार झाले संबंधित जागा मालक जो तो पण तयार झाला त्याने पण सांगितलं की हो मी तयार आहे मी घेतो त्या अठ्ठावीस लाखाला आता दोन महिने होऊन गेले संबंधामध्ये या सगळ्या गोष्टी चालू होत्या आत्ताच्या जनता दरबारमध्ये कालच्या हे लोकं परत आली मी परत सगळ्यांना समोरासमोर बोलवलं जो याचा मालक आहे त्याला पण सांगितलं मी वॉर्निंग केलं होत्या अगोदरसुद्धा की मी जर सगळ्या दुनियेमध्ये न्याय करत फिरतो माझ्या भागामध्ये जर मला अशा प्रकारचं चुकीची लोकं चुकीच्या पद्धतीने काम करणार दिस तर मी सुट्टी देणार नाही आज मी इकडे त्याच्याकरता आले त्याचा रस्ता त्याचं घर त्याला ताब्यात देणार नाही आणि जर मालक असेल ना ते ह्याचा बिल्डर असेल यांनी जर आता आजपासून इथं विचाराला त्याचा ताबा घेतोय त्याच्यामध्ये जर कुणी लपड करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा की जेवढे आहे ना तेवढं सगळं खाली उतरून टाकेल सगळं खाली उतरवलं अनाधिकृत बांधकामाची कारवाई मी लावल टॅक्स लावल या सगळ्या गोष्टी कारण गरिबावरती कोणत्याही परिस्थितीमध्ये अन्याय आला पाहिजे ही पोटं भरायला आलेत महाराष्ट्रामध्ये म्हणजे काय यांनी चुकं केलेलं नाही आहेत इथं दिवस दिवसभर इकडे लोकं हे विकत बसतात माल विकतात काय

जरच्या मालकाबरोबर हात मिळवणी जर अशा प्रकारे चुकीचं कारण मी संधी दिली होती मी संधी एकट्याच देतो त्याच्यानंतर मग पंग मी माझ्या पद्धतीने माझं काम करतो आता मला पुढचा काय कार्यक्रम आहे तुम्ही जाईव बघा दोन मिनटं में से तुम दे दो ये तुम देख सकते हो अपूर्ण दरवाजा है आता ह्या जागा मालकनी इथं काय केलंय हा जो इथला फ्लॅट दिसतो समोरचा इथं दाखव हो हा फ्लॅट विकला हा फ्लॅट विकलाय आता ह्या फ्लॅटवाल्याला सांगितलं ह्या फ्लॅटवाल्याला सांगितलं की ही तुझी एकटीची एंट्री आहे आणि ह्याची एंट्री या भावीची ह्याची एंट्री बंद करून टाकली जर इथं हे सेपरेट एंट्री असती तर कोणत्याही परिस्थितीमध्ये इथून इथं भिंत असली पाहिजे होती चार वर्षापासून लो ही लोक वापर करतात चार ना सालसेनात मध्ये क्या तुम्हाला अंदर क्या थोडा आता बघा सहा महिन्यापूर्वी हे लॉक केलंय ह्याला दुसरीकडनं कुठंच एंट्री नाही असं भी होऊ शकत नाही की ह्या लोकांनी इथं आतमध्ये आणून सामान ठेवले म्हणून सेपरेट असं तो होणार नाही कारण दुसरीकडनं कुठल्याच रास्तच नाही बंद हा इकडे नव्हता हा इकडे नसताना हा इकडे नसताना याने रात्री ते सगळं उद्योग केला रात्री ते सगळं बंद करून टाकलं आणि हा बिचारा इकडं आला आता हा नाही त्याच्याकडे जाऊन आला नाही त्याच्या संघ बसला पण तो कुणी याला न्याय दिला नाही आज शेवटी आज जनता दरबारमध्ये गेल्या तिसरा तीन तीन बार जनता दरबार मी आहे ती समोरच्याला संधी दिली होती त्याने ऐकलं नाही आणि आता मी आज इथं कारवाई करून गेल्यानंतरनं पोलीस चौकी सुद्धा तुमकं पोलीस स्टेशन दिले गेले mm. पोलीस स्टेशनला सुद्धा घेऊन गेले पोलीस स्टेशन स्टेशनला सुद्धा आकडून दिले म्हणजे अरे मला माझे पोलिसांना सुद्धा विनंती आहे की अरे जर एखाद्या बाहेरनं इकडं पोटं भरायला आले म्हणजे काही ते काही वेळेल का त्यांची बाजू घ्यायची नाही का राजस्थानवरने ही लोक इकडं आले मग ह्यांची बाजू कोण घेणार आहे का नाही का बाहेरनं आले म्हणून ह्यांना रेटत राहायचे हे भेटायचं काम तू कोणत्या परिस्थिती होऊन जाऊ वामीत राह Kali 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 kali. kali, kali, kali. kali, kali, kali. kali, kali.

तो <coughs> बरोबर <coughs> <coughs>

जागेला आग्याला अजून घरावा आता तू एक मिनिट आधी आवी बोल बोल ताळा पडलाय बिस्तर पर आए ये बोला था कि दुकान में से नहीं तो अपना जिन्ना निकाल देंगे ये हमने बोला था बोला नहीं तो टेम्पर भाई अपन इधर से करेंगे तो फिर इधर पे सुबह आके बोला कि ऊपर का मेरा तोड़ फोड़ करने का नहीं मिलता बघा हे विचाराय गेल्या सहा महिन्यामध्ये इथं सुद्धा प्रयत्न केलाय खालच्या दुकानातला आत्महत्यवर्ती येण्यास त्याला इतकं सुद्धा आकृत आहे आता इथून कुठलेच त्याला ना एंट्री नाही गॅलरीमधन पण एंट्री नाही इथून त्यांनी एंट्री करण्याचा प्रयत्न केला तर त्याला इथून शिवीगाळ करून आपली विरोध करतात मग जर अशा प्रकारे तुम्ही तो तोंडाटे करून बाकीच्या बरोबरी गुर बनला जर अशा प्रकारे त्रास झाला असतो हा मग तुमच्या नामी आमचा हातोडा असा चालला आता फक्त हातोडा चालला आहे आणि तो फक्त अनधिकृत जी भिंत केली ना त्या भिंतीवरती मी चालवलाय जर ह्याला परत सोळंकिला जर परत कोणी त्रास देण्यात आला बाजूच्या जर कोणी त्रास देण्याचा प्रयत्न दे दे केला तर याद राखा आता हा माझा थोडा मी तर तुमची ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम असतील तर त्या अनधिकृत बांधकामांवरती महानगरपालिकेचा हातोडा मी फिरवतो त्या गोष्टी लक्षात ठेवा याला गरीबाला त्रास द्यायचा नाही तुम्ही आता तुमच्या अपे थोडकात इधर पहिला तुम्हाला जो आहे उतर पहिला दरवाजा भेटाय गेले

तोपर्यंत आम्ही अशा पद्धतीने जर कोण चुकीच्या पद्धतीने जर कोण दादे करून दमदाट्या करून जर गोड नाडण्याचा नाडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला आम्ही अशा पद्धतीने तुला जागा त्याची दाखवणार एवढं आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून मुख्य रस्त्यावरचा हा फ्लॅट आहे त्याचा विकायचा नाही विकायचा हा त्याचा प्रश्न आहे पण जर त्याला कुणी दमदाटी केली ना शेदार गेली ना खालचे नाही ना वाचे ते त्याला जर इच्छा असेल अगर आपको लगता है तुमको बेचने का भाभी अगर तुमको लगता है ये बेचने का है तो तुम वो तुम्हारा से तो तुम सोचो क्या कर लेना वो तो हमें कुछ लेना देना नहीं उसमें हमारा काम है तुमको निकाल भी देने का अगर पैसे को दादागिरी सामने वाला करता है जिसने अभी खरीदा वो करता है या पहले वाला करता है जो भी कोई तुमको दादागिरी करता है कैने नीट लक्ष्य ठेवाओ जर आता है सक पर दादागिरी की आज मिनट तोड़ लिया मुझे तुम्हारा तोड़ाने में जो भी तर मग दमदाट्या दादागिऱ्या या बंद झाल्या पाहिजेत कुणी दादागिरी ह्या गरिबाला करायचं नाही बाहेरचं आहे राजस्थानचं आहे आपली काय वाकडी करू शकत नाही ह्या आम्ही भावात राहू नका कुठलाही असू द्या राजस्थानचा असू द्या युपीचा असू द्या बिहारचा असू द्या तो जो पुण्यामध्ये आश्रयाला आलाय पुण्यामध्ये तो जर पाणी त्याचं भरतोय तो त्याचा धंदा तिकडे करतोय आणि त्याला जर कोण गाडण्याचा प्रयत्न करत असेल पाच लाख रुपये मागितले